Shendra MIDC मधील शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. शेंद्रा MIDC मधील मद्य उत्पादन कंपनी रेडिको आणि पैठण MIDC मधील जयलक्ष्मी कास्टिंग आलाय लिमिटेड या कारखान्याच्या केमिकल पाण्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरीचे पाणी दूषित होऊन शेतजमिनी नापीक झाल्यामुळे त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी आणि दोषी कारखान्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांच्या दुधाला किमान 40 रुपये प्रति लिटर हमीभाव मिळावा आणि इतर मागण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
शेतकरी आज आर्थिक संकटात असल्याकारणानं शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे, मागील वर्षीचा खरीपाचा पीक विमा कंपनीने अद्याप शेतकऱ्यांना वर्ग केला नाही, तो तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावा. आणि तिसरा मुद्दा आहे, शेतकऱ्यांच्या पशुधन वाचवण्यासाठी त्या शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर 40 रुपये दर मिळावा. चौथी मागणी आहे, पैठण MIDC असेल, शेंद्रा MIDC असेल, फरोळा MIDC असेल, या MIDCमध्ये सर्रास पोल्युशन कंपन्या केमिकल कंपन्या हा पोल्युशन करत आहे. वॉटर पोल्युशन असेल, एअर पोल्युशन असेल, यांना कुठेही लगाम राहिलेला नाही.
प्रशासनाने शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष देऊन दूषित पाण्याची विल्हेवाट न लावणाऱ्या कारखान्यावर कारवाई करून शेतकऱ्यांची झालेली नुकसान भरपाई देण्याची मागणी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानदेव मुळे, मुक्ताराम गव्हाणे, कृष्णा साबळे, दिनकर पवार, यादव कांबळे यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.